आगामी गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर आपण शहरातून रूट मार्च काढलेला आहे यामध्ये विसर्जन मिरवणुकीचा मार्ग आणि सर्व संवेदनशील स्थानं जे आहेत शहरामधली ते आम्ही कव्हर करत आहोत आज पर्टिक्युलरली सदर बाजार आणि कदीम जालना पोलीस स्टेशनच्या हद्दीतली हे पॉईंट्स आम्ही कव्हर करत आहोत या रूट मार्चमध्ये मी स्वतः आमचे चंदनझिरा सदर बाजार तालुका जालना या सर्व पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी हजर आहेत त्याचबरोबर साधारणपणे वीस अधिकारी आहेत एस आर पी एफचं एक पूर्ण कंपनी आहे ज्यामध्ये शंभर जवान आहेत त्याचबरोबर आमचं आर सी पीचं प्लाटून आहे प्लस सदर बाजार आणि कदीम जालना तालुका जालना आणि चंदनझिरा या सर्व पोलीस स्टेशनचे अंमलदार आणि होमगार्ड महिला व पुरुष असे मिळून साधारणपणे साडेतीनशे अंमलदार आहेत आमचं आर सी पी प्लाटून पण यामध्ये सहभागी होत आहे आमच्या पूर्वतयारीचा भाग म्हणून आम्ही हा रूट मार्च या आज काढलेला आहे आता मामा चौकातून आमचा पूर्ण विसर्जन मिरवणुकीचा जो मार्ग आहे तो आम्ही कव्हर करणार आहोत मामा चौकापासून फुल बाजार त्यानंतर कादराबाद सराफा मार्गे कादराबाद त्यानंतर पानवेस त्यानंतर शहा बाजार त्यानंतर मम्मादेवी इथून पुढं बाबासाहेबांचा पुतळा आणि त्यापुढे चमन आणि जुना कधी जुना कधी जाण्याची जी इमारत आहे पोलीस स्टेशनची जुनी इमारत त्या इमारतीपर्यंत आम्ही हा नेणार आहोत सर आता गणेश उत्सवाच्या काही आव्हान वगैरे करणार हां पोलिस दल सक्षम आहे आम्ही जनतेच्या सेवेकरता तत्पर आहोत सर्व बाजूंनी पोलिसांची तयारी आहे लोकांनी या सणाचा आनंद घ्यावा त्यांनी उत्साहात हा सण साजरा करावा आणि पोलीस दल पूर्णपणे तयारीत आहे सक्षम आहे त्यांच्या आनंदात आम्ही सहभागी आहोत परंतु सर्वांनी कायद्याचं पालन करावं ध्वनी प्रदूषणाचे नियम असतील वाद्याबाबतचे नियम असतील निरवणुकीच्या वेळेंबाबतचे नियम असतील त्याचं तंतोतंत पालन करावं कुठल्याही प्रकारचा कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार नाही या दृष्टीने सर्व कायद्याचं पालन करून हा सण साजरा करावा असं मी जनतेला आवाहन करतो आहे त्याचबरोबर जनतेने सामाजिक व धार्मिक सलोखा राखण्याकरता वेगवेगळे उपक्रम राबवावेत आणि असे सामाजिक सवार बिघडेल अशा प्रकारची कुठलीही कृती गणेश मंडळांनी करू नये असं मी आवाहन करतो या निमित्ताने चल रे बाबा No,